पिंजर शहरात आज मुस्लिम बांधवांनी बकरी ईदचा सण उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला. विविध मस्जिदमध्ये सामूहिक नमाज पठण झाले. हिंदू मुस्लिमांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि सौहार्दतेचा सुंदर संदेश दिला. पिंजर शहरात एकात्मता, सौहार्दता आणि त्यागाचे प्रतीक असलेला बकरी ईदचा सण आज उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध भागांतील मस्जिदमध्ये पहाटेपासूनच मुस्लिम बांधवांची गर्दी दिसून आली. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण होऊन सणाला विधिवत सुरुवात झाली. नमाजानंतर देशात आणि समाजात शांती, एकता आणि प्रेम नांदो यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. विशेष म्हणजे या दिवशी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. बाजारपेठ सजली होती, घराघरात विशेष पक्वानांची तयारी करण्यात आली होती आणि वातावरण आनंदमय होतं. या कार्यक्रमात मुस्लिम बांधव तसेच मान्यवरांची उपस्थिती लाभली. पिंजरमध्ये मुस्लिम समाजाने बकरी ईद पारंपरिक पद्धतीने धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक बंधुतेच्या भावनेने साजरी केली. सणानिमित्त संपूर्ण परिसरात शांतता आणि सलोख्याचे वातावरण होते. बकरी ईदचा हा सण केवळ धार्मिक सण नसून तो समाजात एकोपा, त्याग आणि प्रेमाचे बीज पेरणारा दिवस असल्याचे प्रत्यक्ष अनुभवता आले.